नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बनवत आहोत आख्खा मसूर. आख्खा मसूर कसा बनवायचा तो आता मी तुम्हाला दाखवत आहे. हे पहा, मसूर मी रात्री भिजत घातलाय आणि हे बघा कुकरमध्ये मी शिजवून घेतला आहे. थोडासा जास्त शिजवते मी, तुम्हाला जर एवढा शिजवलेला नको असेल तर तुम्ही एक शिट्टी कमी करा. मी ह्याच्या 3 शिट्ट्या केल्या आहेत. त्याला घालणार आहे ही लसूण घालणार आहे, ठेचून घेतले आहे, मीठ आहे आणि हे जे वाटण दिसतंय म्हणजे हे वाटलेलं आहे हिरवी मिरची, जिरं आणि ओली लसूण असं मी वाटून ठेवलेलं आहे आता फ्रीझरमध्ये. हे मला छान 8 ते 10 दिवस छान राहतं आणि मला ते छानपैकी वापरता येतं. त्याच्यासाठी खोबरं, कोथिंबीर आणि अर्ध लिंबू घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे आणि गूळ घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये मी कांदा घालणार नाही आहे, त्यामुळे मी गूळ घालणार आहे. पण तुम्ही जर ह्याच्यात कांदा आणि टोमॅटो दोन्ही घालणार असाल तर गूळ घालू नका, मग त्याची चव फार वेगळी येते. आता आपण बनवूया आख्खा मसूर. कढई ठेवली आहे, तेल पण 2-3 पळ्या मी घालून घेतला आहे. तेल थोडं जास्त घालायचं आहे. आणि आता आपण बनवूया फोडणी. याला तेल फोडणीचं सामान मी इथे ठेवलं नाही आहे. आता आपण फोडणी करून घेऊया आणि आख्खा मसूर बनवूया. आपलं तेल तापलेलं आहे, आता आपण फोडणी करून घेऊया. फोडणीसारखी फोडणी करायची आहे. मोहरी, जिरं, हिंग, हळद सगळं घालून घ्यायचं आहे. आपलं तेल अजून तापलेलं नाही आहे, गॅस थोडा मोठा केला आहे. मोहरी जिरं घालून घेतलं आहे. फोडणी ही फार अतिशय पदार्थाला महत्त्वाची असते. फोडणी जळली ना तर आपला पदार्थ चांगला होत नाही. फोडणी जळली नाही पाहिजे एवढं एक ध्यान द्या. अजून मोहरीची तडतड आपल्या झालेली नाही आहे. आता ह्याची तयारी करता करता मी थोडासा गॅस बारीक ठेवला होता, त्यामुळे तेल अजून तापायचं आहे. तापेल पण आता गॅस मोठा केला आहे. अख्खा मसूर आपण बनवत आहोत. आता ह्याच्यामध्ये तुम्ही कांदा टोमॅटो धाबा स्टाईल करायचा असेल तर कांदा टोमॅटोची ग्रेव्ही घाला की झाला धाबा स्टाईल मसूर, अख्खा मसूर. गरम मसाला घालायचा. मी ह्याच्यामध्ये आता घालणार आहे गोडा मसाला. हिंग घातला आहे. हिंग थोडासा माझा जास्ती असतो, तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हिंग घालू शकता.
आता कढीलिंब घालून घेऊया. कढीलिंब तुम्हाला साहित्यात दाखवायचा राहिला होता आणि थोड्याशा या लाल मिरच्या मी घालणार आहे, त्या घालून घेतल्या आहेत. आता गॅस मिडियम करायचा. आपली लसूण पण छान फ्राय झाली पाहिजे. आता घालायचे आहे लसूण. मी गॅस मोठा केला आहे. आणि ओली लसूण आणि हिरवी मिरची असं वाटण जे आपण वाटलं तेही घालायचं आहे. आता तुम्हाला हा जर ढाबा स्टाईल बनवायचा असेल तर ही अशीच फोडणी करायची आणि कांदा टोमॅटो ग्रेव्ही घाला, मग मसूर घाला आणि गरम मसाला घाला. आता मी याला गोडा मसाला आणि धना जिरा पावडर घालणार आहे. आता आपण हे तिखट पण घालून घेऊया, ओला लसूण आणि मिरची. आता हिरवी मिरची तुम्हाला चालत नसेल, तुम्ही इथे लाल तिखटाचा वापर करू शकता, पण लाल तिखट आत्ता इथे घालायचं नाहीये. आपण मसूर घातल्यावर लाल तिखट घालायचं, कारण लाल तिखट इथे तुम्ही घातलात तर ते जळून जाईल. आता ही लसूण फ्राय होते तोपर्यंत मी ह्याच्यात थोडंसं ओलं खोबरंही घालून घेणार आहे. हे बघा, ओलं खोबरं तुम्ही फोडणीत घाला आणि भाजी आमटी करून बघा, चव फार वेगळी येते आणि आपला पदार्थ लवकर खराब होत नाही. थोडंसं ठेवलं आहे ते वरून घालायला ठेवलं आहे. आपली उसळ झाली, उसळ म्हणा किंवा आख्खा मसूर म्हणा. आपण याच्यामध्ये आता टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो चांगला फ्राय झाला पाहिजे, कारण मी ग्रेव्ही केली नाही आहे. ग्रेव्ही केली तरीसुद्धा ती चांगली फ्राय झाली पाहिजे. कच्च्या टोमॅटोची ग्रेव्ही, कांद्याची ग्रेव्ही कधी पण फोडणीत चांगली फ्राय करायची, नाहीतर कच्चा टोमॅटो आणि कांदा असं परतून घ्यायचं आणि मग मिक्सरला काढायचं. आता आपण ह्याच्यात मीठ घालून घेऊया, म्हणजे हा टोमॅटो छानपैकी शिजून जाईल. मीठ जेवढं पाहिजे आहे आपल्याला उसळीला तेवढंच घालून दिलं आहे. इथे सुगंध एकदम छान आला आहे. याला एक 2-4 मिनटं द्या, मग आपण ह्याच्यात मसूर घालूया. हे पहा, आपला टोमॅटो आता छान शिजलेला आहे. आपण ह्याच्यात आता मसूर घालून घेऊया.
आता ह्याच्यात गूळ घालायचा आहे, धनाजिरा पावडर आणि गोडा मसाला. गॅस मोठा करायचा आहे. आता याला थोडीशी उकळ फुटू द्या, मग आपण गोडा मसाला धनाजिरा पावडर घालून घेऊया की आपला बनला आख्खा मसूर. पण ह्याच्यात पाणी घालून घेऊया थोडंसं. तुम्हाला कितपत पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालायचं आहे. आता पहा, तुम्हाला दाखवण्यासाठी मी थोडंसं लाल तिखट घेतलं आहे. त्याच्यात आत्ता ह्या स्टेजला लाल तिखट घालायचं म्हणजे ते जळत नाही. फोडणीमध्ये जर आपण घातलं तर ते जळून जातं. आंबटपणासाठी लिंबू घालणार आहे. तुम्ही ह्याच्यात आमसूल पण घालू शकता, चिंच घालू शकता, पसंत अपनी अपनी. आता बघा आपले हे आख्खा मसूर उकळायला लागलं आहे. धना जिरा पावडर आणि गोडा मसाला हे तिन्ही आपण ह्याच्यात घालून घेऊया. आता ह्याच्यामध्येच अजून नारळ घालून घेऊया थोडा, कारण नारळ घालून भाजी उकळायला पाहिजे. भाजी आमटी आपण जे काय करतो ते. आता ओला नारळ सुका नारळ वापरायचा तुम्ही इथे वापरू शकता. आता ह्याच्यात मी गूळ घालून घेणार आहे, कारण मी ह्याच्यात कांदा घातला नाही आहे. जर तुम्ही कांदा घातला तर गरम मसाला आणि कांदा असं घाला, कांदा टोमॅटो ग्रेव्ही आणि गरम मसाला. आता ह्याच्यात गोडा मसाला धना जिरा पावडर घातली आहे. आता हे छानपैकी उकळू द्या. आपण लिंबू पिळून घेऊया आणि मग वरून कोथिंबीर घालायची. हे बघा, लिंबू पिळून घेत आहे आंबटपणासाठी. तुम्ही पाहिजे तर आमसूल चिंच घालू शकता. तुम्हाला कितपत पातळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे. हे जवळजवळ 10 मिनटं उकळलं पाहिजे तरच ह्याला छान चव लागणार. आता 10 मिनटं उकळू द्या, मग बघूया आपण त्याची चव बघूया. काही हवं असेल तर त्याच्यात आत्ताच घालायचं आहे आणि परत उकळवायचं आहे आणि मग आपण गॅस बंद करायचं आहे.
हे बघा, 10 मिनटं झालेली आहेत, छानपैकी उकळलं आहे. आमच्याकडे थोडंसं हे पातळ पाहिजे म्हणून मी पाणी जास्ती घातलं आहे. तुम्हाला हवं असेल तरच एवढं पातळ करा, नाहीतर तुम्ही ते घट्टही करू शकता. थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी करायचं. आता कोथिंबीर घालून घेत आहे वरून. कोथिंबीर वरून घातली की लगेच भाजी आमटी काय तुमची असेल ती ढवळायची, नाहीतर ती कोथिंबीर काळी पडते. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवणार नाही आहे. हा पदार्थ एक 10 मिनटं असाच उघडा ठेवणार आहे. माझा कुठलाही पदार्थ तयार झाला की मी एक 10 मिनटं उघडा ठेवते गॅसवर आणि मग झाकण ठेवते. कारण आत्ता काय होतं, आपण झाकण ठेवलं तर वाफेचं पाणी त्याच्यात पडत राहतं आणि आपला पदार्थ लवकर खराब होतो आणि पदार्थाची चवही बिघडते. असं तुम्ही एकदा करून पहा आणि मला अभिप्राय पाठवायला मात्र विसरू नका. आता आपण ही बाउलमध्ये काढून घेऊया, एकीकडे पोळी घेऊया आणि आख्खा मसूर खायला घेऊया. हे पहा मंडळी, अशा पद्धतीने बनला आहे आपला आख्खा मसूर. एकदम टेस्टी झाले आहे, एकदम झकास झाले आहे. इथे मी पान वाढून ठेवलं आहे, ते पण तुम्हाला दाखवत आहे. आख्खा मसूर ठेवला आहे, केळं ठेवलं आहे, पोळी ठेवली आहे, भाताचे मूद आहे त्याच्यावर पण मी मसूर घालून घेतला आहे. तुम्ही हे भाताबरोबर किंवा पोळीबरोबरही खाऊ शकता. लिंबू, ही तळलेली मिरची आणि लोणचं असं हे पान मी सजवून ठेवलेलं आहे. आणि हा बघा इथे आपण बनवलेला आख्खा मसूर. कोथिंबीर आता मी परत वरून तुम्हाला दाखवण्यासाठी घातले आहे, पण ही भाजी आता ढवळून ठेवायची, कारण का कोथिंबीर पडेल काळी. पहा, मी 10-15 मिनटं ही जी भाजी आहे, मी जे आख्खा मसूर बनवला हा उघडा ठेवलेलं होतं. कढईवर झाकण ठेवायचं नाही. कुठलाही पदार्थ तुम्ही केलात की गरम असताना झाकून ठेवू नका, थोड्या वेळ उघडं ठेवून द्या. अशा ठिकाणी ठेवा की जिथे किडामुंगी त्याच्यात जाणार नाही, एवढं एक ध्यान द्या. चला, हा video जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा रुचकर पदार्थासोबत होणार आहे. तोपर्यंत बाय बाय.